नमस्कार, बातमी आहे सीना नदीकाठची. संपूर्ण राज्यासह solapur जिल्ह्यालाही मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला. ढगफुटी सदृश्य पावसामुळे अनेक नागरिकांना व शेतकऱ्यांना बेघर व्हावं लागलं आणि हजारो हेक्टर शेती पिकाचं अतोनात नुकसान झालं. आणि त्यातच सर्वात जास्त मुसळधार पावसाचा फटका नदीकाठच्या लोकांना आणि नदीकाठच्या शेतीला बसला. असेच सीना नदीकाठच्या गावांनाही पावसाचा जोरदार फटका बसला. शिवाय सीना नदीच्या पुराचा महाभयंकर फटका देखील या नदीकाठच्या नागरिकांना व शेतकऱ्यांना बसला. त्यातच अनेक जनावरांचे हाल होत कित्येक जनावरे वाहून गेली, मरण पावली. असे अनेक हृदयद्रावक दृश्य आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिले असतील. याच प्रसंगी एका बाप मुलाच्या जोडीनं अत्यंत कौतुकास्पद काम केलं. सोशल मीडियावर या बाप लेकाच्या जोडीचं चांगलंच कौतुक होत आहे. शाबू चव्हाण आणि मदन चव्हाण असे या बाप मुलाचं नाव आहे. हे दोघेजण सीना नदीकाठी असलेल्या केवड येथील रहिवासी आहेत. मुसळे वस्तीवरील एक नाही, दोन नाही तर तब्बल 200 जनावरांना त्यांनी जीवदान दिलं आहे. स्वतः 2 दिवस कोणत्याही निवाऱ्याशिवाय, अन्नपदार्थाशिवाय उपाशी राहून माढा तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुरात केवड येथील मुसळे वस्तीवरील शाबू चव्हाण आणि मदन चव्हाण या बापलेकांनी तब्बल 200 जनावरांचं जीव वाचवला आहे. दोन्ही बापलेकांचे जनावरावरती विलक्षण प्रेम असल्याने त्यांनी आजूबाजूच्या वस्तीवर बांधलेली सुमारे 200 जनावरेही सोडून उंच असलेल्या भागाकडे गेले. 2 दिवस गावाला पुराने वेढा दिला होता. हे दोन्ही दिवस त्यांनी सर्व जनावरांना आजूबाजूला असलेला ऊस व मिळेल तो चारा खाऊ घालून जगवला आणि स्वतःही उपाशी राहिले. या बाप मुलाने दाखवलेले जनावरावरचे प्रेम आणि माणुसकी नक्कीच प्रेरणादायी आहे. आपण पाहत आहात hello solapur news. धन्यवाद.